अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ऑगस्टपासून भारतातून आयात होणाऱ्या वस्तूवर पंचवीस टक्क्यांपर्यंत अतिरिक्त कर लादण्याचा निर्णय घेतला असून यामुळे भारतीय उद्योग आणि शेती क्षेत्रावर गंभीर परिणाम होणार आहेत व्यापार वाटाघाटी सुरू असतानाही अमेरिकेकडून सातत्याने धमके देण्यात येत आहेत रशियाकडून भारत तेल व शस्त्रास्त्रे विकत घेत असल्याने ती खरेदी थांबवण्याची धमकी ट्रम्प यांनी दिली आहे अन्यथा सत्तावीस ऑगस्टपासून आणखी पंचवीस टक्के अतिरिक्त कर लावण्याची घोषणा करण्यात आली आहे या कृतीतून अमेरिकन साम्राज्यवादाचा क्रोप चेहरा उघड झाला असून भारताच्या सार्वभौमत्वावर व स्वतंत्र व्यापार धोरणावर सरळ आक्रमण केले जात आहे तसेच या करामुळे सोलापूर शहरातील मुख्य उत्पादन चादर व टॉविस निर्यातीस बंदी आल्याने अडीचशे कोटी रुपयांची उलाढाल ठप्प झाली आहे यामुळे हजारो कामगारांच्या रोजीरोटीचा प्रश्न गंभीर बनलेला आहे टेरिफ कर हाणूनपाडा अन्यथा सरकारवरची लढाई आणखी तीव्र करण्याचा इशारा ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसई आडम यांनी दिली आहे यावेळी कॉम्रेड नलिनताई कलबुर्गी नसीमा शेख ऍडव्होकेट अनिल वसम दत्ता चव्हाण शेवंताताई देशमुख सुनंदा बल्ला व्यंकटेश कोंगारी रंगप्पा मरेडी दाऊद शेख विल्यम्स ससाने लिंगव्वा सोलापूर नरेश दुगाने शकुंतला पानिबाते दीपक निकंबे बापू साबळे हसन शेख मल्लेशम कारमपुरी विजय हरसुरे बाळकृष्ण मल्ल्या रफिक काजी मुरलीधर सोंचू विक्रम कलबुर्गी अखिल शेख आजींसह लढाऊ कार्यकर्त्यांची याप्रसंगी उपस्थिती होती देशातल्या हिंदू आणि जनसंघटने निर्णय घेतला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी भारतापर्यंत ज्या गोष्टीची निर्यात त्यावर पन्नास टक्के पिरीत लावलं आणि वीस टक्के दंड लावलेला आहे सगळ्यात मोठा पट्टा सोलापूरच्या टागे लढी चादर इंडस्ट्रीला बसणार आहे दरवर्षाला अडीचशे किती या ठिकाणी कि अमेरिकेला टागे लढी चादर निर्त होतात त्यामुळं भविष्य काळामध्ये हजारो कामगार बेकार होण्याची शक्यता आहे त्याचप्रमाणे कृषी माल आज वर्तमानपत्रामधून बातमी आली मुंबई गुजरातमधून जे शत्तर टक्के फिर्याची दिली आता अमेरिकेत होती त्यावर त्यांनी सत्तर टक्के तीन लावल्यामुळं एक लाख कामगार बेकार झालेले असा हा साम्राज्यवादी पूर्णपणे भांडवलदारांना सांभाळून घेणारा पाकिस्तानला आपल्या पगल्यात घेऊन भारताविरुद्ध वलगना करणाऱ्या या ट्रम्पचा निषेध करण्याकरता संपूर्ण भारतामध्ये अशा पद्धतीचं निषेधाचं कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे आज या ठिकाणी बहात्तर आमच्या कार्यकर्त्यांनी ट्रम्पचा पुतळा या ठिकाणी जाळलेला आहे आणि भविष्यकाळामध्ये पंतप्रधानाला आम्ही सांगणार आहे की पाकिस्तानचं लष्कर प्रमुख मुनीर पाकिस्तान बुडणार असेल तर निम्म जगाला घेऊन बुडणार अशी दरफोकी करणारा त्याला अमेरिकेमध्ये राजभोजन देणारा ट्रम्प नमस्ते ट्रम्प तुम्ही केला आणि काय त्याचे परिणाम घडलेत आता संपूर्ण देशापुढे आलेला आहे म्हणून भारतातले उद्योगधंदे आणि कामगारांना वाचवण्याकरता ट्रम्पचा निषेध करतो आणि जे पन्नास टक्के टेरी वीस टक्के दंड जे अमेरिकेने लावलेला आहे ते ताबडतो परत घ्या अन्यथा भारतातील कोठ्यावधी जनता रस्त्यावरील